माझं स्वप्न होतं की मी मिनी मिनी गंठन घ्यावं, तर घेतलं. कुणी घेतलं हे तुम्हाला कळल, दागिना आहे केलेलं कधी हे कळल. घेतलं तेव्हा मला अनपाणी पण भेटलं नव्हतं, काही चोरून घेतलं नाही, दागिने घेतलं म्हणून मला एवढा त्रास दिलाय. नमस्कार सर्वांना, कशात तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. आज ही मिनी गंठन आहे ना, ह्याच्या बाबतीत तुम्हाला बोलणार आहे मी, तर बघून घ्या. याच्या बाबतीत पिलून पाणी दिले, पाणीच पिली नाही ना मी कधीच्यानं. तर गायूला अभ्यास कर म्हटलं की पिलू स्टँड दे दे, अभ्यास कर म्हटलं की लगेच गायू झोपली. अभ्यास म्हटलं की झोपा येतं तिला. तर मंगळसूत्रच मी काढत आहे. कुठे ठेवलंय बाबा? सोनू कांच्या लागा एक मिनिट. तुम्हाला सांगू शकत नाही मी इतकी घाबरलेली, आता इतकी घाबरलेली. सगळं बघा कसं करून टाकलं मी, ती घावनाच मला. सोनू बसलाय अभ्यासाला, आता घावले. आणि मी एका जागेवर बसती, गायूला आणि हिथंच आहे, इथंच झोपलेली आहे माझ्यापाशी. आणि हा दरवाजा लावूया. आणि कशात घावलं ते सांगते, ते पण खूप मुश्किल आहे माझ्यासाठी. असं घाबरून जाते तिकडून आल्यावर आणलेलं ना, दादा बसलाय गायला बघा झोपले, असं झोपले निवांत गार. कशात घावलं खतरनाक. ही पर्स आहे ना तिकडून आणलेली का नाही तिकडून, ह्या पर्समध्ये. तर तुम्हाला सांगते, ह्याच्यात खिशाची पण पर्स आहे. हां, खिशाची पर्स कशी काय ह्याच्यात. आणि हे स्ट्रीप लावलेली नाही, खिशाची पर्स ठेवून टाकू. ठीक आहे. हे बघा, ही पर्स साडेतीनशे रुपयाला आपल्या तिकडून आणली मी. राजश्रीला लय म्हणजे आवडायचं आहे. तर ही मंगळसूत्र आपलं ह्याच्याच ह्या मिनी घंटांचाच आहे. काय पडले रे देवा, नमकीन, महाराष्ट्रकडचा लम नमकीन पडले. ठीक आहे. तर हे असं झालेलं आहे मंगळसूत्र माझं, ह्यात ठेवलेलं मी. ठीक आहे. तर आता तुम्हाला सांगते, ह्याला बंद करते, ह्याचाच आहे. ह्याच्या बाबतीत काय काय घडलं तीच सांगते तुम्हाला. अजून एक पर्स कुठं आहे, एक मिनिट देवा, तिथं ताई करून घेतलेलं. खिशात झोपले, अभ्यासाच्या नावावर असं झोपतं ती, चोर करतं. हे बघा, रेशमी धागा घेतला, रेशमी धागा मी आपल्या तिकडचा. ओनो कुठं ठेवलं परत, हां, ठीक आहे. हा पर्स ठेवते. हे बघा, ह्याच्यात पण सोनं ठेवलंय मी, ह्याच्यात सोनं ठेवलंय. सोनं कशाचं? हे बघ, टिकलीची ही आहे आणि ही आपली स्क्रू आहे. पहिल्याचा पण स्क्रू तो आहे, पण आता बघा मी काय करणार आहे. ठीक आहे, तर आपण हा धागा वापर करायचा आहे आपल्याला. हा धागा हे काढलं मी धाग्याचं, धाग्याला गाठ मारलेले. आताच मी विचार केले, इकडं असं पाच रुपयाला मीटर शाळेत येते, तर मी आपलं मंगळसूत्र गाठवणार आहे. तर त्यासाठी ह्या गाठी कशाला? तर ये ये खत्म गया नेट, ठीक है, तू देख लेना.
क्या?
अब नेट लिया है तूने मेरा.
हाँ, मैंने तो कब का बंद कर दिया.
तर ह्याच मापाचं आपल्याला बनवायचं आहे.
हाँ मम्मा, मैंने तो कब का बंद है.
हां, ठीक आहे. तो काय करायचं माहिती आहे का, जेव्हा ही मी बनवलं त्यावेळी माझ्या यूट्यूब फॅमिलीवरून माझ्या मावश्या, माझ्या बहिणीने खूप कमेंट केलेली, खूप आध्यापेक्षा जास्त, म्हणजे ऐंशी टक्के आपले यूट्यूब फॅमिलीमधून कमेंट होते असे की जयू काळ्या मोतीचं असं काळं चांगलं वाटेना. आणि वीस पर्सेंट फक्त माझ्या ताई मावशीच होतं की नाही ठीक आहे काळ्या मोतीचं. तर आता हे काळ्या मोतीचं काय करतंय, गाई ओढतंय, तुम्हाला माहीत आहे, त्यातला एखादा धागा निसटून जातो. तर त्यासाठी आपण नवीन बनवू आणि ह्याचीच मापाची बनवणार आहे मी. मापाला घेतलं मी आणि एवढा थोडासा धागा आपण ह्याला घेऊया. ठीक आहे, दोन पदरी करणार आहे मी. धागा एवढा तोडून घेतला, चार पदरी केला. ही बघू शकता तुम्ही, चार पदरी, चार पदरी धाग्याला असं करायचं, जोडव्यामध्ये असं बांधते एका गाठीनं आणि ही हे बघू शकता चार पदरी ह्याच्या बरोबर बनवायचं आहे. तर पिलून मला हेल्प केलेली आहे, एक पिवळी आणि एक काळी मोती अशी. हे बघा, ही मग माळ बनवून घेतलेली आहे पिलूनी. तर चला, विमान खूप आहे. ही एक हे बघा, धाग्यातला मी एक पांढरा धागा नॉर्मल शिवणारीच्या धाग्यात पिलून मला मदत केलेली आहे, त्याच्यात माळ बनवून ठेवली आहे. तर ही चार पदरी मी घेतलाय, ह्यातला अशी एक गाठ मारायची आपल्याला आणि बंद बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची आणि अशी अशी गाठ मारायची आणि हे हळूहळू असं आपल्याला पाठवायचं आहे. काळ्या जर काळ्या तुम्हाला फक्त काळ्याचं गाठवायचं असेल मंगळसूत्र तर तुम्ही असं करू शकता. हे डबल धाग्यामध्ये ओवलेलं आहे पिलून, मी सिंगल धागा करते कारण गाठ इथं मोठी झाली की आपले मोती पुढे जाणार नाही, त्यासाठी ना मी असं केलं आहे. तर तुम्ही आपण आणतो बाजारातनं काळ्या मोती का नाही, तर काळ्या मोतीचं गावाकडे आपल्या दोन तीन ही घालते, चार लड्याचे तीन असे. तर मी एकाच हे जी करायला लागली, एकच पदरी धागा चार पदरी आहे पण एकच माळ आपली मोती काळ्या मोती ही जी मंगळसूत्राची. ठीक आहे, तर चला अशी मी अर्धी मंगळसूत्र जेवढं आपल्याला अर्ध आहे एका साईडचा भाग तेवढं करून घ्यायचं आहे आपल्याला एका साईडला. तर बघा एका साईडचं मंगळसूत्र आहे ना आपलं एवढं काळं, ह्याच्या एवढं मी मापानं घेतलेलं आहे हे अर्ध. तर ठीक आहे, मागं सारून घेऊ. पिल्लू भिंगरी जैसा घुमा दूंगी देख, ठीक है, क्या बजा रही है. तर ही आपल्याला मंगळसूत्रामधलं काळे मणी आहेत ना आपल्याला काढायचे आहेत आता. तर एका साईडचं आपण काय करायचं, याला कुठंच काय करू शकत आपण, म्हणजे फेकून द्यायचा नाही. तर एका साईडला मी असं धागा कपड्याचा धागा घेणार आहे आणि ह्याच्यात सगळ्या मोती अर्ध्यापर्यंत काढायचा आणि मंगळसूत्र ह्याच्यात गाठवायचं आणि पुन्हा ही काळ्या मोती ह्याच्यात काढून घ्यायचं, कारण घेऊन डोळे फोडत बसावे लागेल आपल्याला. हे बघू शकता मी गाठ मारून घेतली, सिंपल धागा घेतला आणि जी इथपर्यंत आपलं मंगळसूत्र आहे ते इथनं ट्रान्सफर करून टाकायचं. हा हम्म तोडला धागा मी आणि हा धागा आता आपल्याला नवीन मंगळसूत्रात आपलं हे आहेत ना हे मंगळसूत्र घ्यायचे दोन, त्याला पण एक गाठ मारून घ्यायची ही अशी आणि मंगळसूत्र गोल. तर ही गाठ तोडून घ्यायची आपल्याला. तर बघा एवढं मंगळसूत्र म्हणजे असं झालं एका साईडचं. तर ह्या साईडचे असेच मोती आपले ठेवलेले कुठे गेले, हे मोती ओवून घेऊया पहिले. तुम्ही बघू शकता आता मंगळसूत्र बनवून रेडी झालेलं आहे. हे एवढंच गाठवायला किती रुपये गेले असते आणि आणि जसं पाहिजे तवा कधी पण आपण ही मला चेंज करायची होती, पूर्ण माझं मंगळसूत्र खूप हे झालेलं आहे. तर हे बघा दोन्ही आपले सेम सेम झालेले आहे, आहे का. आता आपल्याला नवीन स्क्रू टाकायचा आहे हा. तर बघा एक साईडला मी ओवून घेतलेला आहे आणि मी आता गाठ्या लावणार आहे अशा.
मोठ्या अशा गाठ्या लावून मला शायद ह्या ताईने सांगितलं होतं, आपल्या विद्याताईनी, ह्यात एक मंगळसूत्रमध्ये का नाही एक मोती घालायचा, म्हणजे गाठ निघत नाही. सॉरी चुकले, आता राहिलं विसरून. तर तुम्ही मंगळसूत्र गाठवताय तर नक्कीच हिथूनच एक मंगळसूत्रामध्ये आत स्क्रूमध्ये मो मोती टाका, ठीक आहे. चला अशीच गाठ मारून घेते मग होते. तर फॅन बंद केलं आहे, गाई झोपलेली आहे, पिलून माचीस आणलं आहे. तर माझी अवस्था काय झालेली तुम्हाला सांगते. मंगळसूत्र या कुठले दागिने खरेदी केलेत ना, माझी अवस्था खूप माझ्या सासूबाईंनी खराब केलेली आहे, खूप म्हणजे खूप, तुम्हाला सांगू शकत नाही. माझी अवस्था एवढी खराब होती ना, मला घर पण सोडावं लागलं आहे त्यावेळी, सांगते तुम्हाला. आपली ही रेडी झाली, स्क्रू आहे ना हा रेडी झाला एक साईड, वन साईड थांब. तर आता मी दुसरीकडं पण अशीच दुसरीकडचा हा स्क्रू डा टाकून बनवून तुम्हाला दाखवते, कारण गाई झोपली, फॅन फॅन ऑन करते. तर आपला मंगळसूत्र बनवून रेडी आहे. तर ही स्क्रू पण बघू शकता तुम्ही, हे बघा माझं मंगळसूत्र बनवून रेडी आहे. हे बघा कशी वाटते डिझाईन, आता वाटते ना मस्त डिझाईन. ह्या डिझाईनला आता आपण काढून घेऊ. जेव्हा हा मंगळसूत्र मी मिनी गंठन केलं, आता तुमच्या जयूकडे काय असं दागिने नाहीत ह्याच्या अलावा, आणि दागिने माझं सगळं माझे मिस्टर आहे, डायमंड हिरा म्हणा, दागिने म्हणा, संपूर्ण जग म्हणा, तुमचे जावई बापू माझे फौजी साहेब आहेत फक्त, मला काही नको. तर ही जेव्हा केलं ना माझ्या सासूनं, तर मला अनपाणी पण दिलं नव्हतं, आणि पिलू लहान होती चार पाच महिन्याची होती त्यावेळी ही ऑर्डर देऊन आले होते, तेव्हा मला अनपाणी पण मिळालं नव्हतं. मला शेवटी मला सकाळी चितळीला उठून जावं लागलं. मला माझ्यावर एवढी भांडणं झाले. जेव्हा हा मंगळसूत्र घेतलं ना, मला हे बघितलं ना सगळं आठवतं. तर ही तुमच्या जावई बापूंनी मला स्वतः मिनी घंटांचं का नाही डिझाईन दिलेली, आणि त्यांनी मला ते देऊन आले होते. सासूबाईनं जगून दिलं नाही मला ह्या मणिघंटांबद्दल, बिलकुल नाही. एवढी हालत केलेली ना मला सांगू शकत नाही मी. जावई बापू कर्नाटकला लग्नाला गेले होते, मावस बहीण बहीण लागत होती त्या मुलीच्या लग्नाला, आणि मग माझी पर लय परिस्थिती बेकार झालेली आहे, एवढी हालत, लय भांडणं केले लय. मग मग तो दिवस आठवले ना, लय वाईट वाटतं. तर ही त्यामुळे ही खूप आठवतं मला. दागिने नको, काय नको, सगळं जे आहे तुमचे जावाई बापू आहे. तर चला, ह्याला बंद करून ठेवते. ती ठेवणं काही नाही, घासून हाय तेवढं घासून तुटलं की परत सोन्याचं डाग सुटलं या तुटलं, समजा मंगळसूत्र तुटलं की बोलायचं नसतं ना, ती सुटलं म्हणजे सोन्याचं आता डाग निघलं की डाग द्यायचं म्हटलं की खूप बेकार आहे. त्यामुळं आपलं ही काय डेली रुटीनमध्ये गाई ओढत केडत असती दिवसभर. तर आपलं आता आली जयू पुराण्या मॉडेलमध्ये. ओके, कैसे लग रही हूँ?
पॅनकेक का भी बनाना, पैनकेक.
हम्म?
पैनकेक का भी बनाना.
पैनकेक तू पढ़ाई करेगी उस दिन बनाऊंगी, अभी नहीं, ठीक है? जिस दिन पढ़ाई होगी उसी दिन, ऐसे नहीं बनता. तर पिलू पॅनकेक म्हणते, तर छान दिसतंय का नाही? आता गोल्ड आणि ब्लॅक हे दोन हे नाजूक मी घालत असते. तर चला, पंडितराज माझे माझ्यासोबत नाजूक मस्त वाटते का नाही? तर चला, व्हिडिओ आवडले माझे, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका माझ्या. तर तुम्ही म्हणताना माझ्या बहिणी म्हणताल, जयू झाल्या त्या गोष्टी परत आठवण काढून टेन्शन घेऊ नको. नाही घेत, आता सगळं झालंय, व्यवस्थित आहे सर्व. तर आता मी हे सांगितलं तरी कुणाला राग येत नाही, जे सत्य आहे ते आहे. तर कुणालाही राग येत नाही, माहीत आहे त्यांना, तिला दुखवतंय म्हणून ती कधी कधी तोंडातनं तिची ती बोलत असते ना. मी मनाव घेते मागच्या गोष्टी ना, माझ्या घरची कोण घेते, त्यामुळे तुम्ही नका टेन्शन घेऊ. तर आता ही मी महाराष्ट्रात येस्तवर तर हा धागा माझ्यासोबत राहील, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. आणि कारण इकडं महाग आहे, दहा रुपयाचा एवढासा देते ती, तो एक वेळ पण मंगळसूत्र होत नाही, ते पण कुच कुजलेला धागा. आपल्याकडं सर्व मंगळसूत्र घालतात, युपी बिहारमध्ये जी दिल्लीसारख्या गावातनी मंगळसूत्र घालत नाहीत. कुठलं एखादं खोटं पिटं घालायचं नाही तर असेच गुंड्याच्या ह्यानं फिरत असते. त्यांना काय ह्याचं मतलब नसतो, लिपस्टिकचं असतं आणि शिंदूचं दोन जण एक बिचवा बिचवा, आपल्यासारख्या जोडव्या बिडव्या नसतात त्यांच्या. मंगळसूत्र नाही घातलं तरी चालतंय, गुंड्या डो गळ्याच्या फिरते तिकडं. तर चला, काळजी घ्या. किती मी खाले ही केलंय सगळं. तर चला, ठीक आहे, काळजी घ्या. कशी वाटते आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. घरात मंगळसूत्र घरातल्या घरात गाठवायला खूप पैसे आहेत आजकाल. ठीक आहे, धन्यवाद.